हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आषाढी एकादश म्हटली की आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्या याच्यामध्ये आषाढी एकादशीला खूप सारं महत्त्व आहे. जे वारकरी लोक काही महिना दीड महिना काही पंधरा दिवस चालत जातात त्या भाविकांचं दर्शनाची वेळ ही आषाढी एकादशीची असते. सगळे भाविक अगदी आतुरतेने त्या आषाढी एकादशीची वाट पाहत असतात. तर त्यांचं त्यांना विठोबा त्यांचा जो विठोबा असतो त्याचं दर्शन त्यांना घडणारं असतं. तर आपलं काही दर्शन आपण गेलो नाही त्याच्यामुळं झालं नाही, पण येथे आषाढी एकादशीच्या दिवशी मी मस्त असं विठ्ठलाची रुक्मिणीची माझ्याकडे मूर्ती आहे, त्या मूर्तीला मस्त असं अभ्यंग स्नान घातलं आणि घरीच पूजा केली, उपवास धरला आणि बाहेर सडा रांगोळी करायची होती पण पावसामुळं ते काही जमलं नाही. तर बघू शकता इकडं मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या पुन्हा एकदा खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर शेणपाणी वगैरे सगळं आवरलं आणि आता इकडे चालू आहे जेवणाची वेळ. आणि म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी, त्याप्रमाणे इकडं चालू आहे पापड्या वगैरे तळायचं काम, बघू शकता. त्याच्यानंतर इकडे मी काही खिचडी पण केलेली आहे, साबुदाण्याची खिचडी, पापड्या आणि शेंगदाण्याची आमटी केली. त्याच्यानंतर भगरीचा भात पण केला आहे. तर अशा प्रकारे म्हणता आषाढी एकादशी एकादशी आणि भरपूर खाशी, त्याप्रमाणे फळं वगैरे सगळं आणलं होते, कारण घरात सगळ्यांना उपवास होता. मुलांना त्यांना तर असे उपवास धरायला खूप आवडतात. तर इकडे देवाला नैवेद्य दाखवला आणि तुळशी मातेला सुद्धा नैवेद्य दाखवले. तुळशीला सुद्धा आज खूप असं महत्त्व असतं, बघू शकता. तर त्याच्यानंतर दुपारी घ शेतीचं काम आज बंद होतं, कारण खूप असा पाऊस झाला होता. त्याच्यामुळं घरी बघू शकता इतकं असं बारीक गवत आलं आणि ते निघतसुद्धा नव्हतं. वावरातलं गवत काढणं सोपं शेतातलं, पण हे गवत असं निघतसुद्धा नव्हतं. आणि गवत ट्रॅक्टरची माती येते ना, त्याच्यामुळे हे असं गवत होतं. तर म्हटलं आज चला काहीच काम नाही तर हे गवत तरी काढून घेऊ. आणि खूप असा वेळ गेला मला हे गवत काढण्यासाठी, तर तरी पण मी काढलं. तर बघू शकता इकडे झाडं पावसामुळं खूप छान झाली, मस्त अशी झाड.
तर आम्ही चाललो होतो देवदर्शनाला, आज एकादश आहे त्याच्यामुळे, पण खूप सारा असा पाऊस आला आहे आणि जर पाऊस उघडला तर थांबू किंवा मग जाऊ. तर बघू शकता तुम्हाला पाऊस दाखवते मी.
तर बघितलं ना इकडं खूप सारा पाऊस आहे आणि आमच्या घराच्या पाठीमागचं वातावरण आहे, शेड वगैरे ट्रॅक्टर लावलेले, तर बघू शकता.
तर पाऊस उघडला आणि आता आम्ही निघालो आहे देवदर्शनाला. आणि एकादस किंवा काही सण वगैरे असलं की मंदिरात जाणं म्हणजे छान वाटतं जरा. तर मंदिर असं जवळच आहे, चालत जाऊन अगदी पाच ते सात मिनटंच लागतात. तर पावसाचं इथं वल रस्ता ओला झाला आहे, तरी पण आम्ही आता निघालो आहे. संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहे. तर घराच्या अगदी जवळच थोडंफार असं मंदिर आहे. तर तिथे गेल्यानंतर आमच्या शेजारची मुलीचं चालू होतं रुक्मिणी बनायचं काम आणि बघू शकता तिचे मस्त असे फोटो काढले. तर तुम्हाला आज आमच्या मंदिराचं दर्शन घडवते. हरिहर केशव गोविंदाचं हे मंदिर आहे आणि खूप सारे भाविक येथे येत असतात सणाला वगैरे, काही सण असले तर दर्शनाला येत असतात. आणि मंदिराचं काम चालू आहे, अजून काही पूर्ण झालेलं नाही आहे. येथे विठ्ठल रुक्मिणीचं पण छोटंसं मंदिर आहे. तर बघू शकता आम्ही सगळ्यांनी मस्त असं दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता इकडे मंदिराचं असं काम अजून अर्धवट बाकी आहे. वर्ष दीड वर्षापासून काम चालू आहे आणि खूप मोठं असं काम आहे. तर इकडे अशी थोडीशी जत्रा भरते. पावसामुळे ती कमीच भरली, पण छोटी छोटी अशी काही लोक येतात, काही बायका सणाच्या सुट्ट्या वगैरे घेतात, कामावाल्या बायका असतात, तर त्यांच्यासाठी अशी छोटी छोटी जत्रा भरते आणि खूप सारे भाविक येथे खरेदी करतात. त्याच्यानंतर संध्याकाळी परत दिवाबत्तीची वेळ आणि एकादस म्हण एकादस तर असो किंवा नसो, पण संध्याकाळची दिवाबत्ती तुळशी मातेला, घरात देव्हाऱ्यामध्ये देवपूजा सगळं हे असं चालूच असतं. आणि संध्याकाळी येथे मी केले साबुदाण्याचे वडे. खरंच खूप छान असे वडे झाले होते, मस्त. बघू शकता खूप सुंदर असे वडे झालते, अगदी खुसखुशीत. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सगळ्या मैत्रिणी व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा.